काय काम केलं आज मग?
मग काय केलं, पोळ्या टाकल्या पाय केलं, पोळ्या टाकल्या. पापडा दोन आले उडदाच्या तळात
पाहिला आणि पडरो लाईक.
पीठ केलं होतं ना माझ्या पोळ्याला पालथा नाही रुक्माईला पण तिथे ज्ञानेश्वर म्हणे दोन दोन किलोच सांगेले. झाले बाळा, ते दोन दोन किलो सांगतो, पण मग त्याच्या सगळ्याच बाया मोकळ्या राहतात, तर पीठ वाढून देतात.
त्याच आमच्यापासून शिल्लक होतं, त्याच अंदाजे देईल, त्याने मोजून नाही देईल. तर तिने किलो दोन पीठ असं द्यायचं, आमचं मोजेल अडीच अडीच किलो पीठ होतं.
मग ज्ञानेश्वर ते म्हणे दोन दोन किलोच सांगेले. म्हणलं बाळा, ते तसे सांगता, पण त्याच्या बाया मोकळ्या राहत्यात, ते बायाला वाढून पीठ देता म्हणतं मग ते.
या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती.
ते म्हणले तसे.
आणि त्याच आता असं आहे, दिवस बी कधी असला, आता उद्याचा दिवस संध्याकाळी बाय भाकरी खाली होती ना, पन्न्या बांधून ठेवतील मोजून पिठाच्या.
हम्म.
ती भाकर खायला लागेल समजा, ती पीठ घेऊन जाईल, राहील ठेवेल बाया घरी नेऊन ती. लग्नाचं बी तसंच आहे. आपल्या इकडे लगे काही केलं लगे भरपूर द्यायचं, काही काही तशाच ठेवायच्या.
किती बाया देते बा. आता तर काहीच नाही बाई. पहिल्याने कितकाली पीठ दे माही पोरं लग्नाचे लग्नाच्या आधी संध्याकाळ पोळ्या जात करायला मध्ये कितकाली पीठ येत मांड.
नाही मग
या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती.
तुझ्या याच्या घरचं बघून मागच्या घरच्या लग्नाच्या वेळेस पाठ न्याऱ्याचं बी तसंच संद करून पीठ आणलं तर एवढा उंडा झाला पिठाचा.
थेट. शून्य आता पाहत एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आता तर मग माझ्या लग्नात एक लग्न आलं दादा, त्याच्यात पाहुणे
जल्दी जल्दी लाइक करो. शुभ दोपहर सभी दोस्तों को.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
दोन पाचशे केले पाहुणे दोन तीन लोक म्हाताऱ्याला यायच्या पीठच कशाला आणायला लावलं ना काका तुम्ही?
तो कैसे हो सब भाई बहन? बहुत बहुत स्वागत,
एक आता पाहत आहेत एक लाईक.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
भगवान महाराज
चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो प्लीज और कमेंट कीजिए हमारे प्यारे प्यारे दोस्तों.
भगवान महाराज खेड्यात ते लग्नाचं आणि ते दिले माझ्या भाषेची हे नंदाची पुतण्याले
ज्योती.
मोठी सुषमा.
सुषमा.
तर तिची लेक आहे ना दुधेश, तिथं दुधेश लेक आहे तुमची भागूबाईची, तर तिच्या पुतण्याला देईल ती सख्या. तर मग दुधेवाले ते सगळे पाहुणे मग आपल्याच घरी आले ना, तिथे दांगडं करे म्हाताऱ्याला वहीच मग लहान लहान लेकरं म्हणे पाहुणे
एक आता पाहत आहेत एक लाईक.
दुपारचं मी नाही म्हणता म्हाताऱ्याला, मी दुपारचं पीठ आलं तर रात्री नाही का
कॅमे माय री ग्री शॉ चॅट पर्याय.
लई तुका
नमस्ते नमस्ते भैया, नमस्ते. बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
तसं आता मग तर आपल्या घरी चाललं ना, आता तुमची लेकरं सुना
कैसे हो भैया?
शॉर्ट तयार करा.
लेकरं
आता तिच्या पोरीचं लग्न झालं तर लेखेडीवाल्या सारा काम सगळी होता.
चॅट पर्याय निर शेअर सम थेट दोन मिनिट चार आता पाहत आहेत दोन लाईक.
लाइक करा, कमेंट करो जल्दी जल्दी.
हळदी तिथून येत होते ते इकडं.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
म्हाताऱ्याला दांगडं करत आहे त्या.
आणि करू रमेशचं लग्न झालं, मांदोळ्या होते माळेगावला जायचं, मांदोळ्यात मांदोळ्याचं पीठ पाठ बेसन भाकर चालू पीठ आणायला गेलं त्या बहीण आनंद मामीने मला बांगड्या भरल्या आणि पीठ घेऊन गेले नाही, पीठ नाही घेऊन भेटली.
चौदा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा पटापट लाईव्हला लाईक नसेल केले तर.
आनंदा मामी रमेशची
चौदा आता पाहत आहेत तीन लाईक.
आनंदाबाई सगळीतली.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, ही कळकळीची विनंती आहे.
रमेशची पीठ आणायला गेली ना मी, तर नाही पीठ भेटेल मला.
कमेंट करा माझ्या मित्रांनो,
सासू होती ना बाई ती.
माझ्या भावांनो.
घरी गेलं म्हातारं पीठ नाही आणलं, नेलं त्याने दिलं नाही मला पीठ. म्हातारा
तर विनंती आहे कमेंट करा पटापट.
सतरा आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईव्हला लाईक करा, लाईक नसेल केले तर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आज आपण छान छान गप्पा मारूया.
कोण नाही, माळेगावची ना भाशी मोठी आहे म्हणायची दिलीपची बायको.
मला आत घ्या ना गुरुजी, मला आत घ्या.
हा
र र र र र.
दिलीपची बायको माळेगाव याची म्हणायची, दिलीपची बायको, शास्त्राची बायको.
कॅमेरा माय री ग्री शॉर्ट तीन मेसेज मागे घे तीन पैकी एक मेस एक्सप्लेन लवा ओके
हा नाही तीन बायका.
नमस्ते नमस्ते भैया नमस्ते.
तीन पैकी चॅट पर्याय बटन
तिची बहीण
पीछे मत लो मैसेज.
सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक्सप्लेन लवर, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
सख्खी भावकी एक याची तानी भाजी मिसळाच्या
सर्वांना विनंती आहे कमेंट करा भावांनो, आपण पण आपल्या भावाला सपोर्ट करा, ही कळकळीची विनंती आहे.
लाईनी गणेश लाईनी
मला आत घ्या ना गुरुजी, मला.
मोठी तानी भाजी मिसळायची दोन मिसळायचा घरात
निर्माणकर्ता एक्सप्लेन लवा आज माझं बर्थडे आहे चार पैकी चार सूचीमध्ये आहे चार आयटम.
हॅपी बर्थडे बाबा, हॅपी बर्थडे.
एका
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या मित्रा तुला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन बर्थडेच्या वेळेस आपली नवीन भेट झाली भावा.
मिसाळा
<clears throat> वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
दिलीपची झाली मी पिंटीची बहीण गावाला
एक्सप्लेन लव thanks you बाबा पाच पैकी पाच. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पण आहे आणि तुझा वाढदिवस आहे. खूप लक्की आहेस रे भावा तू.
आणि पिंटू इकडं गोटीतला मामाचा तिची बहीण सख्या जावा जावा
तू माझा नवीन मित्र आलेला आहे, त्याचा वाढदिवस सुद्धा आहे. मित्रांनो आपण सर्वांनी कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
काशी न ही ना शस्त्राची बायको तिच्या बहिणी आपल्या गावातल्या माझ्या सालीची बायको तर दिलीची बायको आणि शास्त्राची बायको बहिणी ती शास्त्र साली गाव दिली ना ती आणि अशोकची बहीण सख्या जावा जावाई.
हे तुझं चॅनल आहे का मित्रा?
मी अशी ती
एक्सप्लेन लव माझं चॅनल आहे हा सहा पैकी सहा.
मग सबस्क्राईब कर बाबा आणि एक व्हिडिओला कमेंट कर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. तुझा बर्थडे विश, तुला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रा.
एक
तू को कोण्या गावाहून बोलतोस तू?
एक दिंडी होती ती
अरे बापरे. तुझं गाव कुठलं आहे मित्रा?
एक्सप्लेन लव सतारा सात पैकी सात.
Thank you thank you Satara. वा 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 वा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप छान मित्रा, खूप छान. तुझं नाव काय कळेल का मला? माझं नाव दिलीप आहे बाबा.
संजय क्षीरसागर आठ पैकी आठ.
धन्यवाद संजय दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संजय दादा नमस्कार.
एक्सप्लेन लव साहिल नऊ पैकी नऊ.
धन्यवाद साहिल, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संजय दादा नमस्कार. आणि चौदा एप्रिल बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेब यांना विनम्र अभिवादन.
कोणाची मोटर
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सबस्क्राईब करा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनेलवर नवीन असाल तर. आता मला कळेल चॅनलवरती आता नवीन ऑप्शन आलेला आहे, कोणाकोणा सबस्क्राईब केलेलं आहे कोणाने, तर इमानदारीच्याने सबस्क्राईब करा भावांनो.
केळेगाव केळेगाव केळेगाव. हा तर
निर्मा शेअर
मास भाजी.
निर चॅट संजय क्षीरसागर हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून भीम जयंतीच्या अकरा पैकी अकरा सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
धन्यवाद दादा, धन्यवाद. मी दिसतो का संजय दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी दिसू राहिलो ना? मग थोडं खाली घ्यावं लागेल मग. नाही रे, ते तर लई खाली झालं.
जळून मरेल देव.
पापा मैं छोटी सी बड़ी हो गई.
चॅट पर्याय निर शे स थेट आ एक आता पाहत आहेत पाच लाईक आठ थेट स शे नि चॅट पर्याय
पापा
यूट्यूब समुदाय चॅट.
यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय अकरा पैकी अक- संजय क्षीरसागर मिस्टर इंडिया आहे त्यामुळे मी दिसतो का सांगा. फेस ब्लू स्माइल अकरा चॅट पर अ- संजय क्षीरसागर मिस्टर
हो दादा. <chuckles>
बायचं म्हातारी तिथे जायची मी
इंडिया आहे त्यामुळे मी दिसतो का सांगा.
मग
संजय क्षीरसागर हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्या स अकरा पैकी चॅट पर्याय नि
एवढं रोज दुपारी चक्कर मारला ना.
<chuckles> मिस्टर इंडिया आहेस तुम्ही.
शेअर स थेट नऊ एक आता पाहत आहेत पाच लाईक.
<chuckles> मोगॅम्बो खुश हुआ.
हा महिन्याचं उन्हाळा झाला पण मला पण ना चांगलाच
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
आता तुम्हाला लोक लागत हे कलायला कुठे
कॅमेरा दोन न थेट शे च संजय क्षीरसागर उन काय म्हणत आहेत इकडे बारा पैकी बारा सूचीमध्ये आहे बारा आयटम.
बाबा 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 ऊन. अरे भो पाय जायते लोकांचे अक्षरशः.
तुम्ही दारू केलं ना माझ्या
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे चांगलंच तपतं वावरात गेल्यावर कामाला.
मग मी खाल्ला का तो यांनी दारू घेतली मी पाच रुपयाच्या ना.
मोगॅम्बो खुश हुआ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<chuckles>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला करून होते नंतर वापर घ्यायचा.
थोडा पैर अरे याचा पाय लहान होतो राव. काळ्या ब्लॅक कलरची सेल्फी स्टिक घेतली, हिचा पाय लय लहान आहे. एवढा रुंदा पाय नाही याचा.
बायदा मात्र
एक आणली होती मी, तिचा पाय खूप रुंदा होता आणि भीती पण नव्हती, पण ते काय आहे ना, ट्रॅक्टरमधून पडलं खाली.
इथेच आहे ना.
ते ट्रॅक्टरच्या मडगाडग्यावर बसेल होतो मी आणि ट्रॅक्टर पण खूप फास्ट चालले, धडाल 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 धडाल.
आता बघ ना दोन चार दिवस बसून दोन चार दिवस झाले तिकडून आले नाही मशीन दोन चार दिवस झाले म्हातारी.
कुसुमताईंची त्याची तयारी चालू असेल बुवा आता, आणि कार्यक्रम चालू असेल कुसुमताईच्या आणि त्याचे तिकडे पाहुणे खूप आले असेल विद्याताईंच्या तिकडे.
करून बोलले बाई मी मशीनवर
निर्माण शे ग्रीन शॉर्ट संजय सं बा ग्रीन रिटच माय कॅम एक आत अकरा मिनिटे ते थेट अ- एक आता पाहत आहेत पाच लाईक. कॅम माय री ग्रीन शॉर्ट संजय स बारा पैकी अकरा संजय क्षीरसागर उन काय म चॅट पर्याय ने शेअर स थेट अक एक आता पाहत आहेत पाच लाईक.
काय वाटतं गेलं पण आलं तुला. हा ते जड राहतो ना का सकाळीच लवकर देत नाही देता का?
तर सर्वांना बाय बाय.
मग चुलत आहे चुलत मावशी
कॅमेरा एक आत अ थेट स शेअर ने चॅट संजय क्षीरसागर उन काय म्हणत आहेत इकडे चॅट प निर्मा शेअर समाप्त.
ते ऐकून पोराची चुलत आजी झाली ना. ते करून तुम्हाला देतील पोरं ते करून माझ्या मावशीला देतील का?
तुम्ही ठीक आहे.